सोलापूर जिल्हा तायक्वांदो स्पोर्ट्स कौन्सिल गुरुविद्या प्रतिष्ठानच्या वतीने कष्टकरी कामगार महिलांचा पुरस्कार युनिफॉर्म एक्सप्रेस MIDC Akkalkot road येथे 8 मार्च महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून समाजसेविका चंद्रिका चव्हाण व राजेंद्र कासवा शहा, रिजन चेअरमन व माजी नगरसेवक उपस्थित होते. तसेच राजू शालगर, दर्शन गारमेंट, चनबसू माळगे, सिद्धेश्वर गारमेंट, सचिव मंजूर शेख, गुरुविद्या प्रतिष्ठानचे संस्थापक सोमशेखर भोगडे, सुवर्णा गारमेंट. पाहुण्यांचा स्वागत व परिचय सोलापूर जिल्हा तायक्वांदो स्पोर्ट्स कौन्सिलचे अध्यक्ष लायन मोहन भूमकर यांनी करून दिला. यावेळी पुरस्कार प्राप्त शांताबाई सुतार, वैशाली फुलारी, पद्मावती फुलपाटी, जमुना बावीगड्डा, रईसा नदाफ, सदाब खान आदी महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चंद्रिका चव्हाण व राजेंद्र कासवा यांनी महिलांना योगा व राहणीमान व कामाबद्दल व कार्याची व रोजच्या जडणघडण्याची माहिती निश्चितपणे सांगितले.